रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काल आपण संत जनाबाई यांची संपूर्ण माहिती कालच्या व्हिडिओमध्ये पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत जनाबाई यांचे काही दृष्टांत, त्यांच्या आणि विठ्ठलामधील काही संवाद, काही अभंगांचे अर्थ आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच संत जनाबाई आणि विठ्ठल यांच्या कथा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी आपण आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. संत जनाबाई बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास हा काळ. नोव्हेंबर महिन्यामध्ये एक दिवस पंढरीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिर यात्रेकरूंना भरून गेलेलं होतं आणि जनाबाई आई वडिलांसोबत मंदिरात यात्रेसाठी आलेल्या होत्या. मंदिराच्या महाद्वारामध्ये बसून तिने आपल्या पालकांना सांगितलं की तिला त्यांच्याबरोबर पुन्हा जायचं नाही, परत जायचं नाही आणि आपलं उर्वरित जे आयुष्य आहे ते पंढरपुरामध्ये विठ्ठलाची पूजा करण्यात घालवायचं आहे. अवघी सात वर्षाची होती ओ जनी. तिचं म्हणणं ऐकून तिथले इतर यात्रेकरू चकित झाले. हे ऐकून तिच्या आईवडिलांना खूप त्रास झाला. जनीला समजावण्याचा अनेकांनी प्रयत्न सुद्धा केला. तिचे आई वडील शेवटी हताश होऊन घराकडे निघून गेले आणि तिचा पांडुरंगावरील, विठ्ठलावरील दृढ निश्चय आणि प्रेमाचा विचार करून स्वतःला दिलासा दिला. नामदेव महाराज, संत नामदेव महाराज नामाने या चिमुरडीला पाहून तू एकटी का आहेस असं विचारलं. तिच्या पालकांची चौकशी केली. जनाबाई यांनी सांगितलं, विठ्ठल हे तिचे आई वडील असून त्यांच्याशिवाय तिला दुसरं कोणीच नाही. हे ऐकून नामाच्या मनात जनीबद्दल करुणेची भावना निर्माण झाली आणि तो तिला घरी घेऊन आला. नामाने गोनाईला सांगितलं की त्याला ही मुलगी मंदिरात सापडली आहे आणि तिने तिचे पालक गमावलेले आहेत आणि आपण तिची काळजी घेणं आवश्यक आहे. तेव्हापासून ती नामाच्या घरातील सर्व कामं करायची आणि स्वतःला नामाची दासी म्हणायची. घरातील कोणतंही काम करताना ती विठ्ठलाचं नामस्मरण करत राहायची आणि रात्री विठ्ठलाचे नामस्मरण करत त्याचे ध्यान पण करत असायची.
एके रात्री नामा झोपला असताना जोरदारचा वारा सुटला आणि त्याने नामाच्या झोपडीचे छतच वाहून गेलं. हे पाहून विठ्ठलाने आपलं सुदर्शन चक्र त्याच्या झोपडीभोवती फिरवण्यासाठी पाठवलं, जेणेकरून नामा आणि त्याचं कुटुंब झोपू शकेल. मुसळधार पाऊस पडला, पाण्याचा थेंबही झोपडीत गेला नाही. त्यानंतर विठ्ठलाने नामाची झोपडी पुन्हा बांधली. जेव्हा नामाला जाग आली तेव्हा त्याने विठ्ठलाचा पितांबर झोपडी बाहेर चमकताना पाहिला आणि तो बाहेर आला आणि त्याच्या पाया पडला. तेव्हा नामाने विठ्ठलाला विचारलं की एवढ्या रात्री उशिरा काय करतोस? तेव्हा विठ्ठलाने त्याला सांगितलं की वादळ आलेलं आहे, त्यामुळे छप्पर उडून गेलं आणि ते पुन्हा बांधण्यासाठी येथे आला आहे. तेव्हा विठ्ठलाने नामाला सांगितलं की जर तो वेळेवर आला नसता तर आपल्या मुलांना थंडी वाजली असती आणि गोनाई विठ्ठलावरती खूप रागावली असती आणि त्याच्याशी कठोराने वा कठोरपणे वागली असती, बोलली असती. हे ऐकून गोनाई लगेच विठ्ठलाच्या पाया पडली. जनी लगेच जनी आली आणि तिने विठ्ठल विठ्ठलाला पूर्ण ओलं झालेलं पाहिलं आणि त्याची पाठ कोरड्या कपड्याने घासली. तेव्हा विठ्ठलाने नामाला भूक लागली आहे असं सांगितलं. त्याला आपल्या बरोबर जेवायला सांगितलं. गोनाईने मग खाऊ विकत आणला आणि नामा, गोनाई, राजाई, नामाची मुले सर्व विठ्ठलाकडे जेवायला बसले. हे पाहून जनी दुःख दुःख झाली, कारण विठ्ठलाला तिची दया आली आणि तिनं आणि तिला बोलावलं नाही. विठ्ठलाने ताबडतोब खाणं थांबवलं आणि नामाला सांगितलं की आज तो जेवणाचा आनंद घेत नाही आणि त्या का त्याला ते माहिती नाही. नामाने लगेच विठ्ठलाला उत्तर दिलं की जनी बाहेर दुःखाने उभी आहे आणि त्यामुळे तो जेवणाचा आनंद घेत नाहीये. विठ्ठलाने जेवण बंद केलं म्हणून प्रत्येकाने खाणं बंद केलं. गोण्याने त्या ताटात विठ्ठलाला विठ्ठलाने काही खाऊ जनीला ठेवलं आणि जनी मग आनंदाने तिच्या झोपडीत घेऊन गेली. तेव्हा नामा आणि विठ्ठल नामाच्या पलंगावर झोपले होते. एकदा नामा झोपला होता, विठ्ठल नंतर जनीच्या झोपडीत गेला आणि त्याला सांगितलं की त्याला भूक लागली आहे म्हणूनच तो तिच्याकडे आला आहे. त्यानंतर जनीने विठ्ठलाला सांगितलं की त्याने आधी सोडलेल्या अन्नाशिवाय तिच्याकडे दुसरं काही नाही आणि ती त्याला देण्यास कचरत आहे. तेव्हा विठ्ठलाने तिला न डगमगता सांगून आणण्यास सांगितलं. त्यानंतर जनी यांच्या शेजा यांना शेजारी बसण्यास सांगितलं आणि जेवण केलं. त्यानंतर जनीला सांगितलं की तिने जे दिलं आहे ते आनंदी आणि त्यातच विठ्ठल समाधानी आहेत.
विठ्ठल जनीकडे आला आणि तिला धान्य दळण्याची वेळ आली म्हणून उठण्यास सांगितले. त्याने तिला सांगितले की त्याने जात्याची साफसफाई केलेली आहे आणि ती येण्याची वाट पाहत आहे. त्यानंतर तिने त्याने जात्यावरती हात ठेवण्यास सांगितले आणि तिचे अभंग गाण्यास सांगितले. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या विठ्ठलाने स्वतः दळण करून टोपली टोपलीत पीठ भरलेलं आहे. तर ही जी हे जे जातं आहे ते अजूनही पंढरपुरामध्ये गोपाळपुरा मंदिरात गेल्यावरती आपल्याला आपण याला पाहू शकतो. तर ही अशा अनेक कथा आपल्याला ऐकायला मिळतात.